शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात येवता शाळेमध्ये महंत शांतीपुरी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वितरण. 1/1/2025ला शिवाजी विद्यालय येवता येथे स्थानिक शाळा समिती अध्यक्ष महंत शांतीपुरी महाराज यांचा वाढदिवस मोठ्या हर्ष उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष लाहोरे सर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक येथील दानशूर कुटुंब दिघे परिवारातील सदस्य व शाळा समिती या सर्वांची उपस्थिती होती. सर्वप्रथम आपल्या प्रास्ताविक अभिभाषणामध्ये शाळेचे प्राचार्य विजयकुमार ढेंगळे सर यांनी विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाकरता शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात याबद्दल उपस्थित पालकांना माहिती दिली. तसेच नाशिक येथील दानशूर कुटुंब राबवित असलेल्या कुटुंबांचे आभार मानले. आपल्या प्रमुख भाषणामध्ये माननीय लाहोरे सर यांनी शाळेत होत असलेल्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच नाशिक येथील दिघे कुटुंब मागील 4 वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे दान शाळेतील सर्व मुलांना करत आहे, त्याबद्दल त्यांचे शाळेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणारू पाटील.